तर मंडळी चहा सुरू आहे इकडे.
बकरीच्या दुधात बकरीच्या दुधात
बघ काय जा बकरी दूध आहे होजी. नाश्ता सुरू आहे दिवाळीचा फराळ आहे या करायला जागे खतम होऊन गेला आता अर्ध सुद्धा. हा बाई पैसे बाई खाणारे सारे जास्त
सारच खातो मी.
सारे जास्त फराळ तू नसतं केलं वा.
हो तर नाही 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 थोडं म्हणतो मी. मी पाहिलं नाही, मी खाल्लं खाल्लं नाही तर आणायचं भेव नाही करायचं, खायचं कायचं भेव आहे.
हाय ना जी बाबा. ते बघ प्लेट लपवली होती आता. हा कायची भाजी करतो बाई आज?
मेथीची
मेथीचे पराठे करणं मस्त.
भाजी करतो जेवायला चालला ना तू?
मी तर चाललो पण बाकीसाठी बाबा आहे घरी जेवायचे, माझी आजी आहे, मा आहे, ते का चहा पण तू नाही पेत चहा? सोडला चहा? काय बोलतो, चहा नाही पिशीन आता कधीच नाही. पाहिजे बाबा चहा पिणार नाही म्हणते. अनरशी केव्हा निघा ऑफलाईनचे?
काढायला लागणार तेल आणायला लागलं ना
काय देऊ पैसे?
तेल दे ना पैसे तर तू मला असे हागत.
का मग दिले नाही काल? दिले नाही माहिती आहे तुला मग कसे दिले तर? हा
पण झाली का म्हणजे एवढं?
झाले का म्हणजे तुला आणलाच काय ते ढप्पर घेऊन धावले तू काही ना काही. बाबा यक्का म्हटलं दिले पैसे, हे मला काय म्हणते पैसे पैसे हे घे म्हटलं ना ते ढप्पर बॅग जुनं घर तर दाखवून आले ती मला.
बाबा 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 हा आणि आणलं का?
हम्म काय आणला बाप्पा? आणला का म्हणजे बाप्पा पै तर मग या पैसे काय दिले तुला?
लोकांचे पोरं कसे आणते जे लागले
आणासाठी दिले ना,
काही आपण आणून दाखवलं पाहिजे ना काही.
तर मी तर आणू शकतो. दे पैसे आणतो,
इक ना मला
कालचे पैसे दे, दुसरं आणतो चांगलं. आता देतो नाही, ऑनलाईनच आणतो मी चांगलं प्रोडक्ट. तुम्ही टेन्शन ना घेऊ, ते काही कामाचं नाही ते पानपुडं. आणि सुपारी कोण खात त्या पानपुड्यातली?
मी
होजी हा तुम्ही काहून अल्लादी नाही आणतायत का तुम्हाला? हम्म त्या पानपुड्यातलीच होते का मग? म्हणजे लोक आल्यात तो खाली पानपुडा ठेवायचा त्याच्या पुढं. हा किती चांगलं वाटत.
चांगलंच वाटत होतं.
एक तर माईन चहा प्यायला सोडून दिला आता, तुम्ही सुपारी खा सोडून द्या.
दवाखान्यात कवा
जेवायला चाललो मी आता मस्त.
छातीच भरून येते पप्पू म्हणे
नाही ना काय म्हणते तुझा बाबू नाही दाखवू <laughs> दाखवू साईड.
काय माहीत कसले
हा
ते तिथं ठेवून द्या त्याला नेऊन आता इथून जाणतं ते ते
तर गाईज वेट दोन मिनिटात दाखवतो.